राज्यामध्ये सध्या एकच सर, राज्यामध्ये सध्या अशा विविध घटना घडत आहेत की ज्यामध्ये गृह खात्याच्या कारभाराबद्दल, विशेषतः पोलीस प्रशासनाच्या कारभाराबद्दल प्रश्न उपस्थित होत आहेत.
एक एक शेवटचा प्रश्न.
जिल्ह्यातल्या विविध घटना असतील, त्या जाणीवपूर्वक दाबल्या जाणं असतील, आत्महत्येचा प्रकार असेल किंवा मुंबईतली जी घटना घडली आहे त्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर प्रकार असेल, असे एकूण सर्व घटना घडत असताना गृह खात्याच्या आणि पोलीस प्रशासनाच्या भूमिकेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आपली भूमिका काय?
तर एक तर घटना घडताय ही गोष्ट खरी आहे आणि अशा घटना घडू नयेत अशी सरकारची प्रामाणिक इच्छा आहे, पण घटना घडतायत हे सत्य आहे आणि लहान मुलींवर, अल्पवयीन मुलींवर, महिलांवरती अत्याचार होत आहेत आणि बदलापूरचं जे एन्काउंटरचं प्रकरण आहे तर त्या एन्काउंटर प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश सरकारने दिलेले आहे. आणि पोलिसांचं जे म्हणणं प्रायमरी असं आहे की बाबा त्याने आमचं पिस्तूल हिसकावून घेतलं, तो आमच्यावर तो पिस्तुलीनं गोळी मारणार होता म्हणून आम्ही त्याला गोळी मारली असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्याची चौकशी व्हावी. खरोखर त्याने एवढा तो छोटासा मुलगा आहे, त्याने एवढं डेअरिंग आतमध्ये नक्की केलं होतं का, याची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जर ज्या पोलिसांनी एन्काउंटर केलेला आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. पण त्याच्याशी सरकारचा काय संबंध नाही, कुणाला वाचवण्यासाठी त्याचा बळी घेतला असा अजिबात नाही आहे. त्यामुळं कुणाला वाचवण्याचा विषय नाही आहे. सरकारने सुरुवातीपासून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आदेश दिले होते आणि अजितदादांनी अत्यंत तीव्र भूमिका घेतली होती अशा घटना घडू नये. त्यामुळं त्या एन्काउंटरची मुंबई हायकोर्टाने आदेश दिलेला आहे, सरकारने त्याची इन्क्वायरी सुरू केलेली आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये जर काय असा एन्काउंटर पोलिसांनी केला असेल तर त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे.